मस्त असं गावरान पद्धतीनं शिकरण. तर चला बघूया ही जी एक रेसिपी. हो, तर मस्त असं आंबं घेतलेत मी, ताजे आंबा आहात. शिकरण करूया आपण. तर त्यासाठी आंबा स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले ते आणि खाली एक पातेलं घेतलंय, त्याच्यावर एक चाळण घ्यायची. एकदम नवीन पद्धतीनं दाखवणार आहे तुम्हाला. आता या घेतलाय, हे जास्त देठ काढून घेऊया आपण. हे चाकूने साल बी अशी काढून घ्यायची, अशी साल काढून एका प्लेटात ठेवायची. साल अशी काढून घ्यायची बघा, लगेच निघते साल. हे पहा, अशी काढून घ्या. आंबा असा चाळणीवर ठेवायचा, असा घासून घ्यायचा. एकदम छान अशी होत आहेत. हो का. नंतर ना बारीक होईना झाल्यावर लास्ट असा तांब्या घ्यायचा. तांब्याने असं केलं नाही, जसं पुरण खाली पडतंय तसं पडतंय. बघू शकता किती झालं हे बघा, किती बनलेला आहे आपला मस्त. आणि कलर बघा किती छान आलेला आहे आमरसला. आता सगळं असंच बनवून घेते आमरस. एवढं शिकरण झालेलं आहे आपलं. आता तुम्हाला किती पाणी पाहिजे तेवढं पाणी ओतू शकताय तुम्ही. थोडंसं पाणी ओतणार आहे, ज्यादा घट्ट झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. थोडंसं पाणी ओतूया. पाणी ओतून छान असं हलवून घेऊया आपण. आणि कलर काय बघा किती मस्त आलाय, एकदम गाव गावठी आंबा आहे ते, किती छान झालाय बघा. आणि तुम्हाला अजून बी पातळ थोडंसं पाहिजे असलं तर आणि पाणी ओतू शकताय. आता आम्हाला हे बरोबर आहे म्हणताना आता गूळ घालूया. अर्धा किलो गूळ घेतलाय. गूळ आता किसून घेते मी. आता गूळ असा बारीक किसून घ्यायचा बघा, म्हणजे गाठी होत नाही त्या, लगेचच विरघळतोय गूळ. हो का, असा चाकून करायचा. गूळ घेतलेला बघा, किसून घेतला असा बारीक असा एकदम. आता आपण टाकूया, आता टाकूया ह्याच्या शिकरांमध्ये सगळा गूळ टाकायचा, म्हणजे चव खूप छान येते. टाकले बघा. कडे इलायची पावडर असली तर टाकू शकताय, माझ्याकडे आता नव्हती म्हणताना मी नाही टाकलेले आहे. इलायची पावडरनं खूप छान होतंय. आणि बर्फचे बर्फ असला तरी बी तुम्ही ह्याच्यात टाकू शकताय. बर्फ टाकलं तर काळं पडत नाही आपलं शिकरण. तर आता माझ्याकडे बर्फ बी नव्हता म्हणताना मी नाही वापरलेला आहे.
आता हे खायला शिकरान आपलं रेडी आहे आणि चपाती बरोबर पुरी बरोबर तुम्ही नक्की खाऊन करून खाऊन बघा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.